Vasai Virar महानगरपालिकेच्या निवडणुकींचा प्रचाराचा अंतिम टप्पा आला असून प्रत्येक पक्षाचे उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करत आहेत. प्रभाग क्रमांक 16च्या मध्ये शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार माजी नगरसेवक स्वप्नील बांदेकर यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे. त्यांचं यावेळी काय विजन आहे ते आपण पाहूया.
वसई विरार महापालिकेचा महासंग्राम आता अंतिम टप्प्यावर आला आहे. माझ्यासोबत आहेत शिवसेनेचे उमेदवार स्वप्नील बांदेकर. तर जाणून घेऊया त्यांचा प्रचार कसा सुरू आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. आपण बघतच असाल, माझ्या मागे जी गर्दी उभी आहे ती इकडच्या स्थानिक लोकांची गर्दी, ही कुठली भाड्याने आणलेली गर्दी नाहीये. इकडचे ह्या सगळ्या महिला असेल की पुरुष असेल, हे इकडचे स्थानिक राहणार आहेत. गेली 10 वर्षापूर्वी मी निवडून आल्यानंतर इकडे जी विकास कामं केली की इकडे जी लोकांची प्रामाणिकपणे सगळ्या अडीअडचणी सोडवल्या आहेत, त्याच्यासाठी लोक माझ्यासाठी आणि आमच्या तिन्ही उमेदवारांसाठी रस्त्यावर उतरली आहेत. आणि आम्ही लोकांसमोर विकासाचा मुद्दा आणि स्थानिक आम्ही उमेदवार असल्याचा मुद्दा घेऊन लोकांसमोर जात आहोत.
तुमच्या विकासासाठी काय विजन आहे?
विकासासाठी म्हणजे आम्ही इकडचे जे प्रलंबित विषय आहेत, काही गार्डनचे विषय जे गार्डन हँडओव्हर झालेले नाहीत महापालिकेत, ते करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत. आपल्याला माहिती आहे की नालासोपारामध्ये फेरीवाल्यांचा मुद्दा खूप मोठा आहे आणि तो फेरीवाल्या मुद्द्यासाठी फेरीवाला झोन लवकरात लवकर डेव्हलप करून त्या सर्व फेरीवाल्यांना तिकडे स्थलांतरित करणं हा एक आमचा मुद्दा आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी विभागामध्ये सगळीकडे जे मुख्य नाके आहेत, चौक आहेत, तिकडे CCTV लावून जे चोरी आणि या सगळ्या गोष्टी घडतात त्याच्यावर कुठेतरी आळा बसण्यासाठी याचा प्रयत्न आहे. काही ठिकाणी बीट चौकी बांधण्याच्या लोकांच्या मागण्या आहेत, त्याही पूर्ण करण्यासाठी आम्ही शासनामार्फत प्रयत्न करणार आहेत. आणि जे बेसिक नेसेसिटी आहे, रस्ता, गटार, पाणी आणि आरोग्य, याही सुविधेवर जास्तीत जास्त लक्ष देऊन लोकांना याच्यातनं मुक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
युथसाठी तुम्ही काय काम करणार आहात?
युथसाठी इकडचे जे युथ आहेत, जे रोजंदारगार लोक आहेत, आपल्याला माहिती आहे आता आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनी जवळजवळ 61 कोटीचा IT park आपल्या इकडे बांधायचं ठरवलंय आणि वाढवण बंदर सारखा मोठा प्रकल्प आपल्या इकडे येणार आहे. त्यामुळे जवळजवळ भरपूर लोकांना, लाखो लोकांना इकडे रोजगार मिळणार आहे. त्यामुळे इकडच्या स्थानिक लोकांना रोजगार मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही पहिलं जिंकल्यावर पहिलं कोणत्या कामाला प्राधान्य देणार आहात?
मी काही विभागातल्या ठराविक लोकांना इकडे आश्वासनं दिलेली आहेत आणि ती प्रॅक्टिकल आश्वासनं दिली आहेत. कुठेही खोट्या आश्वासनाचा पाऊस दिलेला नाही. जिंकल्यानंतर त्या त्या लोकांना जे मी वादे केलेले आहेत, ज्या ज्या लोकांना मी खरं सांगितले, त्यांची ती आश्वासनं सर्वात प्रथम पूर्ण करणार.
मतदारांनी तुम्हाला मत का द्यावे?
मतदारांनी ह्याच्यासाठीच मत द्यावं की जी मी कामं या अगोदर केलेली आहेत त्या कामाची पोचपावती त्यांनी घ्यावी, त्यांनी विचार करावा. आणि आम्ही शिवसेनेचे सर्व उमेदवार हे स्थानिक उमेदवार आहेत, कारण आमच्यासमोर इतर पक्षाने जे कोणी उमेदवार दिले आहेत, मग बीजेपी असो, बहुजन असो किंवा इतर पक्ष, हे कोणीही स्थानिक उमेदवार नाही. कोण नायगावला राहतं, कोण विरारला राहतं, पण नगरसेवक म्हणून जेव्हा नगराची सेवा करायची, लोकांना जेव्हा रात्री अडचणीचा काळ येतो तेव्हा कुठल्याही आमदाराला लोक फोन करत नाही, खासदाराला करत नाही, तर स्थानिक नगरसेवकाला करतात. आणि नगरसेवक जर स्थानिक असेल तरच तो या वेळी इकडे पोहोचू शकतो. त्यामुळे आम्ही इकडे स्थानिक उमेदवार आहेत, तर लोकांना विनंती आहे की स्थानिक उमेदवार म्हणून आम्हाला नक्की मतदान करावं.
तर स्थानिक उमेदवार म्हणजे स्थानिक उमेदवार आहेत, तर ते तुम्हाला नक्कीच मदत करतील. स्नेहा विश्वकर्मा सह ऊर्जा भाई, Sindhu Prabhat, Nalasopara.